त्यातून माऊलींनी आपल्या प्राणांचं उत्क्रमण करायला सुरुवात केली. ज्या ज्या वेळेला पुण्यवान महात्मे आपल्या प्राणांचं उत्क्रमण करतात ना, त्यावेळेला या निसर्गाचं कालचक्र बदलतं. मंद मंद पाऊस चालू झाला, विजांचा कडकडाट झाला, ढगांचा गडगडाट झाला, सोसाट्याचा वारा सुटला आणि एकच वीज आकाशामध्ये कडाडली आणि ती कडाडलेली वीज माझ्या मुक्ताबाईनं इंद्रायणीच्या तटावरती पाहिली. मुक्ताबाई विचार करते, असं काय झालं असेल, का निसर्गाचं कालचक्र बदललं? अरे माऊली योगी आहेत ना, तर माझी मुक्ताबाई आदिशक्ती आहे, माझी मुक्ताबाई योग माया शक्ती आहे. तिच्या लक्षात आलं की काहीतरी निसर्गाचं कालचक्र बदलतंय आणि मुक्ताबाईनं इंद्रायणीच्या तटावरतीच पद्मासन मांडलं. पद्मासन मांडून ध्यान केलं. ध्यान करून पाहिलं, तिला दिसलं, अरे हा दुसरा तिसरा कोणी नसून माझा दादा आहे रे. मायबाप गेल्याच्या नंतर ज्या मांडीवरती हसावं रुसावं ती माझी माऊली या निर्णयापर्यंत का बरं गेली असेल? असं काय झालं असेल? का माझी माऊली प्राणांचं उत्क्रमण करतायत? मुक्ताबाई विचार करते. मुक्ताबाई म्हणते, मी माझ्या ज्ञानदादाला प्राणांचं उत्क्रमण करू देणार नाही. जी वडिलांची भूमिका आहे ती भूमिका मी त्याला घेऊ देणार नाही. आणि त्या इंद्रायणीच्या तटावरती पद्मासन मांडून माझ्या मुक्ताबाईने स्वतःच्या प्राणांचं उत्क्रमण करायला सुरुवात केली. आणि वैद्य बाबा म्हणतात, सम्राट शक्तीच्या द्वारा, सुप्त शक्तीच्या द्वारा, युक्त शक्तीच्या द्वारा त्या ठिकाणी प्राणांचं उत्क्रमण माझ्या मुक्ताबाईनं केलं आणि आपला प्राण वरती काढला आणि प्राण वरती काढून ज्ञानोबरायांच्या नासिकेतून शरीरामध्ये प्रवेश केला. लक्षपूर्वक ऐका बरं का. ज्ञानोबरायांच्या नासिकेतून प्रवेश केला आणि आडव्या झोपल्या ज्ञानोबरायांच्या कंठामध्ये आणि ज्ञानोबरायांच्या कंठात आडव्या झोपून तिथं पहिले हाक मारली ज्ञानोबरायांना. ज्ञानोबरायांनी म्हणतात, माऊली तुम्ही योगी आहात ना, योग्यांना सहन करायचं असतं माऊली.